अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या घरातील देवघरात ओम चिन्ह किंवा स्वस्तिक काढलं जातं. त्याचबरोबर बघा मंगल कलश, श्री हा बघा वर्ड देखील लिहिला जातो. हे चिन्ह लावल्याचे अनेक असे फायदे आहेत. तर त्याचे नक्की काय फायदे आहेत तेच जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपल्या घरामध्ये ओम, स्वस्तिक, श्री बघा ही हे असे काही वर्ड आहेत, ते धार्मिक चिन्ह जे आहेत ते घरातील पूजेच्या ठिकाणी ठेवल्याचे अनेक फायदे आहेत. त्या तर देवघरात पूजास्थानी हे चिन्ह ठेवण्याने काय फायदे होतात? तर घरातील सर्वात पवित्र स्थान म्हणजे घरातलं आपलं मंदिर, आपलं देवघर. आणि घरातील मंदिरात सर्व देवी देवतांचा वास असतो आणि त्यांची पूजा केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा कायम राहते. त्याचबरोबर घराचे बघा पूजास्थान जे आहे ते नेहमी ईशान्य कोपऱ्यात असावे. ईशान्य द जी दिशा आहे ही देवतांची दिशा मानली जाते आणि या दिशेपासूनच शुभ परिणाम देखील प्राप्त होतात. तर आपल्या घरामध्ये ओम, स्वस्तिक, श्री असे इत्यादी धार्मिक जी चिन्ह आहेत ती घरातील पूजेच्या ठिकाणी ठेवल्याचे अनेक फायदे आहेत. यामुळे माता लक्ष्मीची नेहमी कृपा राहते आणि जीवनात सर्व काही बघा शुभ जे आहेत त्याचे परिणाम असतात. तर पुन्हा देवघरात पूजास्थानी ही चिन्ह ठेवल्याचे देखील खूप फायदे आहेत. बघा आपण बहुतेक ठिकाणी पाहतो जिथे देवघर आहे त्या घ देवघरात ओम काढलेला असतो किंवा स्वस्तिक असतं, मंगल कलश असतो किंवा श्री हा श्री लिहिलेला असतो, अशी काही चिन्ह असतात. तर घरातील पूजास्थानी बघा केशराने किंवा चंदनाने ओमचे प्रतीक बनवले बनवले अस तर त्याचे देखील खूप फायदे आहेत. असं म्हटलं जातं की पूजेच्या ठिकाणी ओम बनवून जर त्याचा जप केल्याने स्मरणशक्ती आणि एकाग्रता वाढते. घरातील पसरलेल्या ओम या व बघा ओम हा जो वर्ड आहे ह्या शब्दाच्या ध्वनींमुळे कुटुंबातील तणावही दूर होतो. केशर किंवा चंदनापासून बनवलेल्या ओम हा बघा कौटुंबिक जीवनातील सततच्या येणाऱ्या ज्या काही अडचणी आहेत त्या देखील संपवतो आणि जीवनात प्रगतीचा मार्ग जो आहे तो देखील मोकळा होतो. यानंतर बघा स्वस्तिक चिन्ह.
पूजा जिथे पूजा घर स्थान आहे म्हणजे मुख्य घरातील आपलं देवघर आणि घराच्या मुख्य बघा त्याचबरोबर घराचा मुख्य दरवाजा आहे, त्या दरवाजावर हळदीने स्वस्तिक चिन्ह बनवलं जातं आणि खाली शुभ लाभ असं देखील लिहिलं जातं. तर असं केल्यानं घरातील वास्तुदोष दूर होतात आणि घरात सकारात्मक ऊर्जा जी आहे तिचा संचार होतो. स्वस्तिकचं प्रतीक बनवताना हे लक्षात ठेवा की ते बघा मापशीर असावं. हे चिन्ह अशुभ प्रभाव टाळते आणि देवी लक्ष्मीची कृपा देखील कायम राहते, ज्यामुळे करिअरमध्ये प्रगती होण्याची शक्यता असते. आणि श्री बघा श्री देखील लिहिलं जातं, तर श्री हे माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. घरातील मंदिरात कुंकवाने बघा तुम्ही किंवा कुंकवाने हे श्री हा हे चिन्ह बनवल्यानं जीवनात सुख समृद्धी येते आणि देवी लक्ष्मीची विशेष कृपा देखील राहते. तर स्त्रीचे प्रतीक बनवून ध घरात धनधान्याची कमतरता कधीच भासत नाही आणि घरातील सदस्यांमध्ये परस्परांबद्दल प्रेम निर्माण होते. त्याचबरोबर पूजेच्या ठिकाणी श्री हे शब्दाचे प्रतीक असल्यामुळं माता लक्ष्मी स्वतः तिथे वास करते. त्याचबरोबर Devgharatil घरातील पूजेच्या ठिकाणी बघा मंगल कलश जो आहे तो भरून ठेवल्यानं सकारात्मक ऊर्जा घरात राहते. त्याचबरोबर बघा ह्या मंग त्या त्यासेच ग मंगल कलशाचा बघा असं चिन्ह देखील काढलं जातं. या चिन्हामुळे घरातील वातावरण शुद्ध आणि सकारात्मक राहते आणि सर्व प्रकारचे अडथ अडथळे जे आहेत ते देखील दूर होतात. मंगल कलश हे देवी लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं या आणि यामुळे कुटुंबात सुख समृद्धी प्राप्त होते. यासोबतच पैशाची आवकही स्थिर राहून कुटुंबातील सदस्यांची प्रगती होते. त्याचबरोबर घरातील बघा पूजेच्या ठिकाणी कुंकू, चंदन किंवा केशराने कमळ किंवा अष्टदल कमळाचं चिन्ह जे आहे ते बनवावं. हे चिन्ह भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि हे चिन्ह बनवल्यानं लक्ष्मी नारायणाची कृपा त्या घरावर कायम राहते आणि घरात धन आणि धान्याची कमतरता कधीही भासत नाही. या बघा या राशीमुळे सुदृढ आरोग्य देखील प्राप्त होतं आणि सर्व प्रकारचे ताणतणाव देखील दूर होतात. त्याचबरोबर घरातील पूजेच्या ठिकाणी लक्ष्मीची पावलं तुम्ही बनवू शकता. हे मंगळ ग्रहाचे प्रतीक मानलं जातं. बघा सर्व देवी देवतांची कृपा राहते आणि जीवनात शुभ सर्व काही प्रगती होते, शुभ फल जे देखील मिळतं. नोकरी किंवा व्यवसायात चांगली परिस्थिती बघा निर्माण होते.
वा त्याचबरोबर पूजेच्या ठिकाणी बघा ही लक्ष्मीचं पावलं अवश्य लावावं. असं केल्यानं परिस्थिती सुधारेल आणि देवी देवतांचा आशीर्वादही कायम राहील. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सब सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.